बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अ, प्रभाग सात नंबर हा दूरचा नाही, हा स्वतः मी इथली रहिवासी असल्यामुळे इथल्या लोकांचा प्रतिसाद हा मला फार जवळूनच कळतोय आणि तो फार सुंदर आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं विजन हे एवढं उत्तुंग आहे आणि प्रभावशाली आणि आकर्षक आहे की इथल्या लोकांचा प्रतिसाद हा योग्य दिशेने चाललेला आहे आणि तो विकासाच्या दृष्टीने आहे आणि निश्चितच अ, त्यांना पुढे ह्याचा नक्कीच फायदा होईल. आणि भारतीय जनता पार्टी अ, ज्या विकासात्मक अ, जो आपला आढावा त्यांनी आज प्रदर्शित केला आहे, मांडलेला आहे, त्यामागे कधीच मागे हटणार नाही आणि इथल्या लोकांचे प्रश्न सदैव मिटवतील. आणि जसं मी मागे सांगितल्याप्रमाणे अ, इथे मॅक्झिमम काम असं केलं जाईल की बाकीच्या पण महानगरपालिका विचार करतील की इथे असं कोणाचं एवढं प्रभावी नेतृत्व आहे की ज्या पद्धतीत इथे कामाचा आढावा सुरू आहे तो एखाद्या आमदारकीपेक्षाही श्रेष्ठ असेल, एवढं मात्र मी अगदी शंभर टक्के गॅरंटीसहित तुम्हाला हमी देते. माझी हीच भूमिका आहे, कारण समाजासाठी आम्हाला जे करायचं आहे ना ते पूर्णपणे पारदर्शक आणि प्रामाणिकपणे आम्हाला काम करायचं आहे. यात आम्हाला वैयक्तिक हेतू कुठलाही साध्य न करता आज समाजात गेली वीस वर्ष काहीच अ, सेवा अशी झाली नाहीये. मला एकच म्हणायचं आहे की आज समाजातून आपण एखादा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतो आणि तो लोकप्रतिनिधी समाजासाठी काहीच करत नसतो ना, तेव्हा मात्र त्या लोकप्रतिनिधीने विचार केला पाहिजे की जे समाज आज आपल्याला निवडून देतो आणि त्या समाजासाठी आपण काहीच करू शकत नाही, हा खरं तर हा निव्वळ स्वार्थीपणा आहे. आणि हा स्वार्थीपणा पुसण्यासाठी जे झोपलेले काही व्यक्ती असतात त्यांना जागृत करण्यासाठी केवळ मी अ, पत्रकार बंधूंचा हा आधार मागते. अ, जो हाय व्होल्टेज ड्रामा होतोय तो एकदम संकुचित विचारसरणीमुळे होतोय, कारण इथले जे अ, अ, विरोधी पार्टीमधून जे कोण पदाधिकारी उभे आहेत, अ, उमेदवार उभे आहेत, अ, त्यांची बुद्धिमत्ता आहे ना ती एकदम संकुचित आणि खालच्या दर्जाची आहे. आणि त्या अ, बुद्धिमत्तेला व त्या बुद्धिमत्तेने वेळोवेळी आमच्यावर टीका केली आहे, पण आम्ही कधीच त्यांना उत्तर दिलं नाही. कारण विशाल परब नेहमी म्हणतात की आम्हाला वाईट शब्द देऊन उत्तर द्यायचं नाही, आम्ही आमचं उत्तर कामातून देतो देतो. त्यामुळे अ, येणारा वेळच तुम्हाला सांगेल की या हाय व्होल्टेज ड्रामामध्ये नक्की होणार काय.
सिंधुदुर्गामध्ये कुठेही गेलात, विशाल परब गेल्यानंतर हाय व्होल्टेज चालू होतं. आपण सर्वत्र पाहिलात. या ठिकाणी सावंतवाडी नगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आजच्या या इलेक्शनच्या संदर्भात मी पूर्ण खात्रीनिशीर बोलतोय की नगराध्यक्ष आणि विषयी नगरसेवक.
आज या ठिकाणी विजयी झालेले आहेत. याचं कारण असं आहे, ज्यावेळी समोरच्या सर्व व्यक्ती बोलत असतात त्यावेळी आपणाला समजते की कुठेतरी आपली ताकद वाढलेली आहे. ही ताकद आमची नाही आहे, तर भारतीय जनता पार्टीची आहे. भारतीय जनता पार्टीची ताकद देशात, जगात, राज्यात आणि तळ कोकणात नक्कीच आहे. पण सावंतवाडीतील तरुण युवक, सर्वसामान्य महिलांनी एक वेगळा उद्रेक केलेला आहे. या उद्रेकाचं एक फलित म्हणून तुम्ही तीन तारीखला सकाळी जर चॅनल ओपन करून पाहिले तर पहिलं सावंतवाडी नगरपालिका विजयी झालेली दिसेल, याची मला खात्री ह्या गोष्टीसाठी आहे. मी संपूर्ण दहा वॉर्डमध्ये प्रभागात फिरत असताना पाहतो तर सर्वसामान्य जनता, आपली जेवढे व्यापारी जनता आणि सुशिक्षित डॉक्टर, वकील यांचं म्हणणं मी ऐकल्यानंतर समजतंय की आमचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांचं सर्वांचं पोट भरलेलं आहे. नॉन करप्ट अशी नगरपालिका या ठिकाणी लोकांना पाहिजे आहे. कोणत्याही दाखला असेल किंवा काही गोष्टी असतील तर यासाठी वेटिंगवर बसण्याची गरज नाही आहे. आणि या ठिकाणी एक आगळा वेगळा चेहरा भारतीय जनता पार्टीचा लोकांसमोर नक्कीच येईल आणि या ठिकाणी भविष्यात आमदार खासदार आमच्या भारतीय जनता पार्टीचे असतीलच, परंतु इथलं प्रत्येक ग्रामपंचायत सुद्धा ही भारतीय जनता पार्टीचीच असणार आहे. ही गुजरातप्रमाणे आमच्या या सावंतवाडीची होईल. डेव्हलपमेंटवर बोलूया असा आमचा निरोप त्यांना द्यायचा आहे आपण पत्रकारांनी. डेव्हलपमेंट, विकास, सावंतवाडीला किती फाईव्ह स्टार हॉटेल, किती डेव्हलपमेंट, क्रीडा क्षेत्र, स्टेडियम किंवा हॉस्पिटल या गोष्टी आपण आणू शकतो का? वीस वर्ष एकच आमदार आहेत या ठिकाणी, पंचवीस वर्ष नगरपालिका तुमच्या ताब्यात आहे. एवढी जर तीस चाळीस वर्ष तुमच्या हातीत सत्ता होते तर तुम्ही का करू शकला नाही? एक प्रेमाची भावनेने मी विचारतोय, कारण तुमच्याकडे नगराध्यक्ष होते, नगरसेवक होते. आम्ही लहान असल्यापासनं पाहतोय की ते खरोखरच काही गोष्टी चांगल्यासुद्धा त्यांनी केलेल्या आहेत. इथे सुंदरवाडीमध्ये कार्यक्रम असायचे दरवर्षी एंडिंगला, पर्यटन महोत्सव, खूप चांगला विषय आहे. परंतु ज्याला चांगलं आहे त्याला चांगलं म्हणण्याची शिस्त आम्हाला देवाभाऊंनी शिकवलेली आहे, सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांनी शिकवलेली आहे. पण ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट होत नाही, आता ज्या वाड्यावरती आपण उभे आहे त्या वाड्यावरती काही लोकांनी मागच्या वेळी नगराध्यक्ष निवडून आले त्यावेळी सांगितलं होतं की इथे कचऱ्याचा मोठा प्रश्न आहे, छोटासा प्रश्न आहे, एवढा का मोठा प्रश्न नाही आहे. तो प्रश्न आजपर्यंत ते सोडू शकले नाही. मग माझं म्हणणं असं आहे की आज नवीन मुलं, तरुण मुलं जर येत असतील राजकारणात आणि काही गोष्टी डेव्हलप होत असतील तर त्यांना आपण पुढे जायला दिलं पाहिजे. आता तुमचं वय झालं, तुम्ही आराम करा, असं माझा सल्ला आहे. आणि आम्ही त्यांच्या मुलासारखे आहोत, आम्ही चुकीचा सल्ला त्यांना नक्कीच देणार नाही. तीन तारीखला उत्तर जनता देईल. जनतेने ठरवलेलं आहे. सावंतवाडीमध्ये आपण कुठेही जाऊन विचारावं एकांतात, तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल.
सावंतवाडी मतदारसंघ, दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी या ठिकाणी तिन्ही मतदार एकशे चौसष्ट गाव आहेत. त्यापैकी चौसष्ट गाव हे समुद्राला लागून आहे. त्या ठिकाणी नद्या नद्या नाले आहेत. दोडामार्गसारखा तिलारीसारखा डॅम आहे. या ठिकाणी इंटरनॅशनल लेवलच्या बऱ्यापैकी कंपन्या ऑलरेडी आलेल्या आहेत. आचारसंहितेमुळे मी काही बोलू शकत नाही, परंतु मी कोणी आमदार, खासदार किंवा सरपंचसुद्धा मी नाही आहे. माझ्यासारखा एक तरुण जर काही प्रोजेक्ट आणू शकतो, मग वीस वर्ष तुम्ही आमदार किंवा मंत्री राहून आणू शकला नाही, हे दुर्दैव आहे. इथल्या तरुणांना पेटून उठायची गरज आहे. सावंतवाडीतील तरुण आणि महिला, मला असं वाटतंय की ह्या नगरपालिकेमध्ये तो वचपा नक्की काढतील. मागच्या वर्षी काही जणांकडनं चूक झाली आहे, ती चूक दुरुस्ती सन्माननीय आमचे लाडके पालकमंत्री साहेब सकाळी साडेनऊच्या पत्रकार परिषदेत आणि असंख्य प्रश्न बोलून गेले. त्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा त्यांनी दिलेली आहेत. मी कोणत्याही विरोधकात विरोधक मानत नाही आहे, मी त्यांना आपलेसे मानतोय. त्यांनी सुद्धा आमच्यात यावं, आपण डेव्हलप करू, सावंतवाडीचा विकास करू.